छत्रपती शिवाजी महाराजांनी सूरत लुटली नव्हती, काही लोकांकडनं स्वराज्याचा खजिना घेतला होता, अशा आशयाचं विधान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. देवेंद्र फडणवीस यांच्या या विधानावरनं पुन्हा एकदा नव्या वादाला तोंड फुटलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकदा नाही तर दोनदा सूरत लुटली असं आज या निमित्ताने घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे. सुरतमध्ये इंग्रज व्यापारी होते, डच व्यापारी होते, पोर्तुगीज व्यापारी होते. या सगळ्या व्यापाऱ्यांकडनं यावेळेस महाराजांनी खंडणी घेतली होती. त्याचप्रमाणे महाराजांना दगाफटका करू बघणाऱ्याचा मुंडकं देखील छाटलं होतं आणि हाच खरा इतिहास आहे, आम्हाला इतिहास शिकवण्याचा प्रयत्न करू नका असं या निमित्ताने आमदार जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे. सर्वप्रथम बघूया देवेंद्र फडणवीस नेमकं काय म्हणाले.
इतके वर्ष आम्हाला काँग्रेसने इतिहासात शिकवलं की शिवाजी महाराजांनी सूरत लुटली. महाराजांनी सूरत लुटली नव्हती, महाराजांनी केवळ स्वराज्याचा खजिना हा त्या ठिकाणी योग्य त्या लोकांकडनं त्या ठिकाणी घेतला होता किंवा त्यांच्यावर त्या ठिकाणी आक्रमण केलं होतं, पण सूरत कधी त्यांनी लुटली नव्हती. पण हा इतिहास जणू काही महाराज त्या ठिकाणी लूट करायला सामान्य माणसाची गेले होते अशा प्रकारचा इतिहास आम्हाला इतके वर्ष ज्या काँग्रेसने शिकवला त्याला माफी मागायला सांगणार आहात की केवळ खुर्ची करता त्यांचा मिंधे पण स्वीकारणार आहात हे सांगितलं.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या वक्तव्यानंतर पुन्हा एकदा चांगलंच रान पेटलं आहे. विशेषतः नेटकऱ्यांनी तर पुन्हा एकदा श्री देवेंद्र फडणवीस यांना ट्रोल करायला सुरुवात केली आहे. काही इतिहासकारांनी देखील श्री देवेंद्र फडणवीस यांच्या या वक्तव्यावर आक्षेप घेतला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सूरत लुटली, त्या माध्यमातून त्यांनी आपल्या राज्याची अर्थव्यवस्थेची घडी बसवली असं देखील इतिहासकारांचं म्हणणं आहे. वास्तविक छत्रपती शिवाजी महाराजांनी सूरत लुटली नव्हती, हा इतिहास काँग्रेसने महाराष्ट्राला सांगितला, मात्र तो इतिहास चुकीचा आहे असं फडणवीस म्हणाले होते. या संदर्भात आज तातडीने पत्रकार परिषद घेऊन आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आपली भूमिका मांडली. छत्रपती शिवरायांनी एकदा नव्हे तर दोनदा सूरत लुटली आणि त्या माध्यमातून त्यांनी ईस्ट इंडिया कंपनीवर देखील वचक बसवला होता. ज्या ईस्ट इंडिया कंपनीने नंतर संपूर्ण व्या भारत व्यापला, त्या ईस्ट इंडिया कंपनीला देखील छत्रपती शिवरायांनी सूरत लुटीच्या माध्यमातून जरब बसवली होती असं देखील यावेळेस आव्हाड यांनी सांगितलं.
आणि महाराजांनी सूरत लुटलं. हो, सूरत लुटलं. जे शरण आले त्यांनी आपली धनसंपत्ती त्यांच्या पायाजवळ ठेवली, त्यांना माफ केलं. पण जे आले नाहीत त्यांचं लुटून ते घेऊन गेले आणि ही सगळी धनसंपत्ती त्यांनी रायगडावर ठेवली.
सोळाशे चौसष्टला पण त्यांनी सुरत लुटली. तर एकदा नाही, दोनदा लुटली, दोनदा. म्हणजे जे काल सांगितलं गेलं देवेंद्र फडणवीसजींकडनं की एक छावणी लुटली, एक छावणी नाही, पूर्ण सुरत लुटले, पूर्ण सुरत. आणि त्याच्यातले अनेक व्यापारी त्या तेव्हापासून मुंबईत आले. अनेक व्यापाऱ्यांनी तिथनं आपला बदलला स्थान, म्हणजे तिथे तिथे जे त्यांचं होतं स्थान ते बदलून ते दुसरीकडे राहायला गेले. आणि सुरतेचा हा इतिहास हा तत्कालीन बखरींमध्ये आहे. बर्नियर नावाचा एक मुघलांच्या दरबारात डॉक्टर होता, त्यांनी लिहिलेल्या पुस्तकामध्ये देखील त्यांनी सुरतेचा उल्लेख केलेला आहे. आतापर्यंत जेवढे इतिहासकार होऊन गेलेत, वासी बेंद्रे, तुम्ही सांगाल त्या इतिहासकाराने सुरतेची लूट याच्यावर लिहिलेलं आहे, पुराव्यासकट लिहिलेलं आहे. तेव्हा हा मनुवादी विचार महाराजांना छोटा करण्याचा हा देवेंद्र फडणवीस जींसारख्या हुशार माणसाच्या मेंदूमध्ये कोणी घातला?
गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.